आज आपण मेथीच्या भाजीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे मेथीचा झुणका. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मेथीचा झुणका चवीला अप्रतिम लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी एका जोडीतील अर्धी जोडी मेथी स्वच्छ निवडून आणि 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण मेथीचा झुणका बनवायला सुरुवात करूया. गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा जिरं टाकायचं आहे. मेथी जास्त असेल तर तेल थोडंसं जास्त लागेल, झुणक्याला थोडं तेल जास्त लागतं. नंतर आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, तुम्हाला किती तिखट पाहिजे तितकं. नंतर एक मोठा चमचा लसूणची पेस्ट टाकायची आहे. लसूणची पेस्ट छान परतवून घ्यायची. लसूणची पेस्ट परतवून झाल्यानंतर लगेच धुवून घेतलेली मेथी आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आहे. अगदी कमीत कमी साहित्यांचा वापर करून अगदी चविष्ट असा झुणका मेथीचा तयार होतो. आता भाजी टाकून घेऊया. भाजीतलं सगळं पाणी एखाद्या गाळणीमध्ये भाजी ठेवायची, म्हणजे त्याच्यातलं सगळं पाणी जे आहे ते निघून जातं. आता ही भाजी आपल्याला मोठ्या गॅसवर, मोठा गॅस करायचा फक्त 1 मिनिटभर. एका मिनिटासाठी मोठा गॅस करून ही भाजी परतवून घ्यायची आहे आणि छान नरम झाली की मग गॅस लगेच कमी करायचा, मंद करायचा आणि मंद गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपली भाजी छान परतवली गेली, नरम झालेली आहे. आता ही भाजी मी दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे. मीठ टाकून घेऊया चवीनुसार. अगोदरच टाकायचं नाही, भाजी कमी झाली, नरम झाली की मग टाकायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो मीठ टाकण्याचा, नाहीतर मग भाजी खारट होऊ शकते. सुरुवातीला भाजी खूप दिसते, नरम झाल्यावर कमी होते. लागलंच तर आपण नंतर टाकू. आता मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही भाजी मी शेजारच्या गॅसवर, कमी गॅसवर ठेवलेली आहे. आता ह्या गॅसवर आपण एक तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बेसनाचं पीठ. तर एक वाटीभर मी बेसन पीठ घेतलेलं आहे, किंवा आपला भाजीचा चमचा असतो त्या चमच्याने तुम्ही 3 ते 4 चमचे बेसन पीठ घ्यायचं आणि हे बेसन पीठ छान मस्त भाजून घ्यायचं आहे. छान सुगंध, पिठाचा सुगंध येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. थोडासा गोल्डन रंग दिसायला लागतो तोपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. हे पीठ भाजायला वेळ लागत नाही, 3 ते 4 चमचे पीठ तेव्हाच भाजलं जातं. आता बघा, बाजूच्या गॅसवर भाजी शिजते आहे. गॅस कमी करून एक झाकण झाकून ही भाजी आपण पीठ भाजतो तोपर्यंत छान शिजेल. अगदी झटपट झुणका तयार होतो आणि छान चविष्टही होतो. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतका छान तयार होतो. आता हे पीठ छान भाजलं गेलेलं आहे, मस्त सुगंध यायला लागलेला आहे. याच्यामुळे बेसन पीठ हलकं होतं आणि पचायलाही लवकर पचतं.
आता पीठ भाजलं गेलं, पीठ पुन्हा मी दुसऱ्या गॅसवर ठेवलं आणि या ठिकाणी आपली भाजी देखील छान शिजलेली आहे. आता भाजी शिजल्यानंतर आपल्याला जे बेसन पीठ आपण भाजून घेतलेलं आहे ते बेसन पीठ ह्या भाजीमध्ये टाकायचं आहे. एकदम सगळं टाकायचं नाही, थोडं थोडं करून बेसन पीठ टाकायचं आहे किंवा भाजीमध्ये जितकं मावेल तितकंच पीठ टाकायचं. मी अंदाजाने बरोबर 3 ते 4 चमचे पीठ घेतलेलं आहे भाजीच्या प्रमाणामध्ये, तेवढं सगळं पीठ या ठिकाणी मी टाकणार आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे हा झुणका जो आहे मेथीचा तो खूप छान लागतो चवीला. तुम्ही वरण भातासोबत बनवू शकता, डब्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकतात. थोडं थोडं बेसन पीठ टाकून मिक्स करून घेऊया. आता बेसन पीठ टाकल्यामुळे कदाचित ही भाजी तुमची थोडीशी कोरडी होऊ शकते, तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं तेल देखील तुम्हाला जर कमी वाटलं तर नंतर देखील टाकू शकतात. आता या ठिकाणी मला थोडंसं तेल कमी वाटलं तर मी थोडं तेल टाकणार आहे. अगोदर आपण सगळं बेसन पीठ मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. भाजून घेतलेलं सगळं बेसन पीठ मी या ठिकाणी भाजीमध्ये टाकून घेतलं आणि व्यवस्थित थोडं थोडं करून आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, मंद गॅसवरच पीठ भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा पीठ व्यवस्थित छान असं या ठिकाणी मिक्स झालेलं आहे. आता थोडं तेल मला कमी वाटतं आहे म्हणून थोडीशी भाजी बाजूला करून थोडं 1 चमचा अजून तेल टाकू आणि थोडंसं कोमट झालं की लगेच भाजीमध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ तेल आणि छान असा चविष्ट झुणका आपला तयार झालेला आहे. बेसन पीठ भाजल्यामुळे इथे खूप त्याला शिजवायची गरज पडत नाही. 3 ते 4 मिनिट छान परतवायचं म्हणजे झुणका मस्त तयार होतो. आता या ठिकाणी तुम्हाला थोडंसं कोरडं नको असेल, थोडं ओलसर पाहिजे असेल तर तुम्ही एक झाकण झाकून याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे जास्ती कोरडी होत नाही झुणक्याची भाजी. मेथी झुणका भाजी जास्त कोरडी होत नाही. या ठिकाणी छान अशी मस्त आपली मेथीचा झुणका तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.